साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सत्या हा मीराला मनवत असतो, म्हणजे तिचा जो राग आहे तो घालवण्याचा प्रयत्न करत असतो. पण मीरा आहे की सत्याला अजिबात बोलू देत नाही आणि सत्याकडे अजिबात लक्ष देत नाही. तेव्हा सत्या एकदम घाबरलेला असतो आणि बोलतो, मीराला मी मनवू तरी कसा? तर तो तिला हसवण्याचा प्रयत्न करतो, पण मीरा मात्र हसत नसते. तेव्हा सत्या मीराला म्हणतो की अगं तुझं अगदी बरोबर आहे की जर नवरा चुकला तर त्याला अशी शिक्षा देणं हे अतिशय बरोबर आहे, असं सत्या मीराला म्हणतो. आणि तेव्हाच मीरा बाकीचे जे वडे आहेत ते करायला चालू करते. तेव्हा सत्यामध्ये तिला लुडबुड करत असतो. तेव्हा मीरा त्याच्याकडे रागाने बघते आणि मग सत्या हा शांत बसतो. तेव्हा सत्या मनातून विचार करतो की आता आपण काही केलं तरी आपलं काही होणार नाही आहे, आपण किती केलं तरी मीराचा काही राग जाणार नाही आहे. तो नाराज होतो आणि टेन्शनमध्ये येतो की आपण नक्की करायचं तरी काय की जेणेकरून मीराचा राग जाईल. आणि मग तो तिथून निघून जातो. आणि त्याच्यानंतर रात्री सर्व घरातले हे हॉलमध्ये बसलेले असतात आणि त्यांची गप्पा टप्पा चालू असतात. त्याचवेळी तेव्हा देविका म्हणते की काय झालं रिया, इथे बोलवलं आहे आणि आता तू कसली अनाऊन्समेंट करणार आहेस? तेव्हा सगळे आश्चर्याने तिच्याकडे बघत असतात. तेव्हा सुधाकर सुद्धा रियाला म्हणतो की अगं रिया सांग लवकर. तेव्हा रिया म्हणते की थांबा, मी मीरा वहिनींना बोलवते. तेव्हा ती मीरा वहिनींना हाक मारते आणि त्याच्यानंतर मीरा आल्यानंतर सगळ्यांना ती तेव्हा मीरा ही सर्वांना चहा आणि बटाटे वडे देते. त्याचवेळी पंकज तिथे असतो आणि पंकज मनातल्या मनात बोलत असतो की मला भिकारी बनवून मीरा आणि घरातले सगळेजण पार्टी तर नाही ना करत आहेत. तेव्हा मीरा म्हणते घरातल्या सगळ्यांना की हा जो प्लॅन आहे हा रियाने केला आहे, चहाचा आणि बटाटे वडेचा. तेव्हा रिया घरातल्यांना म्हणते हो, मी आज एक अनाऊन्समेंट करणार आहे, त्यासाठी मी हा बेत केला आहे. तेव्हा निरुपमा म्हणते अगं सांग लवकर, झाले तरी काय? तेव्हा रिया म्हणते की मी सगळं सांगते, आधी फक्त रिया बोलते की फक्त रवीला येऊ दे, मग मी सगळं सांगते. तेव्हाच रवी हा मागून येतो. तेव्हा सत्या म्हणतो की तो बघ मागून रवी आलेला आहे, मग आता तू सांगून टाक आम्हाला. तेव्हा रवी हा घरातल्यांना म्हणतो की आज काय विशेष आहे की तुम्ही वडे आणि चहाचा बेत केला आहे. तेव्हा रिया ही रवीला म्हणते की अरे मी आपण आपल्या प्लॅनिंगबद्दल घरातल्यांना मी आज सांगणार आहे. तेव्हा घरातले खूप खुश होतात, त्यांना वाटतं की काय झाले. तेव्हा मीरासुद्धा म्हणते की अगं रिया नीट आणि सगळं स्पष्ट सांग. तेव्हाच सुधाकरसुद्धा आश्चर्याने बघत असतो आणि त्यांच्या मनामध्ये वेगळीच शंका येत असते. तेव्हा रवी म्हणतो की हां सांग अगं त्यांना. तेव्हा मीरा म्हणते की तुम्ही जसे समजता तसे काहीच नाही, वेगळं प्लॅनिंग आहे. तेव्हा रिया घरातल्यांना म्हणते की आमचं आधीच प्लॅनिंग झालं आहे आणि ऑलमोस्ट होत आलं आहे. तेव्हा मीरा ही म्हणते की अगं रिया असं कोड्यामध्ये बोलू नको, सगळ्यांना गोड गैरसमज होईल. असे म्हटल्यानंतर रवी म्हणतो की नाही नाही असे काही नाही, तुमचा खूप मोठा गैरसमज झालेला आहे, असे अजिबात नाही आहे. तेव्हा आजी मनातल्या मनात खूप हसत असते आणि तिला आनंद झाला असतो की ह्यांचं नक्की चालले तरी काय आहे. तेव्हा रिया म्हणते की नाही नाही तुम्ही जसं समजता आहात तसे काहीच नाही आहे, प्लॅनिंग तर आमची दुसरी आहे आणि विषयसुद्धा वेगळा आहे.
तेव्हा रिया म्हणते की आम्ही तुम्हाला पाहिजे तसं प्लॅनिंग पण करणार आहोत, पण आता नाही, तेव्हा नंतर. तेव्हा सुधाकर म्हणतो बरं बरं ठीक आहे चालेल, पण आता तुम्ही आम्हाला कशाला बसवलं आहे ते तर सांगा. तेव्हा रिया म्हणते की मला या छोट्या पार्टीसोबत मोठ्या पार्टी करायची अनाऊन्समेंट करायची आहे. मोठी पार्टी म्हणजे आता 31 डिसेंबर येत आहे आणि त्याचबरोबर आपण कुठेतरी बाहेर आउटिंग वगैरे करूया, फिरायला वगैरे जाऊया 3-4 दिवस. तेव्हा सगळे आश्चर्याने बघत असतात आणि मनातल्या मनात खुश होत असतात आणि सत्या पण विचार करत असतो की आपण नक्की करायचं काय आहे आणि त्याला खूप आनंद झालेला असतो. त्याला फिरायला जायचं म्हणजेच मीरासोबत काही क्षण घालवता येतील असे सत्याला वाटत असते आणि तो खूप आनंदीच असतो. तेव्हा रिया म्हणते की आपण घरातच पार्टी करण्यापेक्षा आपण 3-4 दिवस बाहेर जाऊया, म्हणजे नवीन वर्षाचे स्वागत हे खूप छान आनंदाने करू आणि आपण तेवढाच फॅमिली टाईममध्ये स्पेंड करू, असं ती सगळ्यांना सांगत असते आणि ती खूप उत्साहात असते. आणि त्याचबरोबर ती म्हणत असते की आपण आपलं एन्जॉयमेंट हे केलं पाहिजे, घरातच राहून नुसतं साधी पार्टी साधं एन्जॉय नाही केलं पाहिजे, आपण बाहेर कुठेतरी लांब आउटिंगसाठी जाऊया सगळी फॅमिली आणि नवीन वर्षाचं स्वागत एक मस्तपैकी करूया, असं ती म्हणते. तेव्हा पंकज हा तिच्याकडे बघत असतो आणि विचार करत असतो की आता हे काय मध्येच. त्याच्यानंतर तिकडे देविका मात्र खूप खुश झालेली असते आणि देविका बोलते बरं झालं, त्यानिमित्ताने पंकज हा रिलॅक्स होईल. आणि तेव्हा सुधाकरसुद्धा तिच्याकडे अचंबित नजरेने बघत असतो आणि तेव्हा रिया ही सर्वांना सांगते की मी काही ऑप्शन्स काढले आहेत की आपण कुठे कुठे जायचं. आणि तेव्हाच मीरा ही सुद्धा तिच्याकडे बघत असते आणि तिला उत्सुकता असते की रिया नक्की कुठले ऑप्शन सांगत आहे. तेव्हा रिया म्हणते की मी काही ऑप्शन काढले, त्याच्यामध्ये महाबळेश्वर, लोणावळा वगैरे असे काही ऑप्शन्स ती सांगते. तेव्हा देविका म्हणते की हो चालेल, आम्हाला सगळे ऑप्शन तू जसं म्हणशील तसं चालेल. तेव्हा ती खुश होते आणि त्याच्यानंतर सुधाकर म्हणतो की अगं आताच इथे थंडी आहे तर तिथे किती थंडी असेल, आपण जवळचेच काही ऑप्शन बघूया. तेव्हा सत्या म्हणतो की हां बरोबर आहे, थंडीचा पण आहे आणि तिकडे गर्दी पण खूप असणार आहे. तेव्हा असे बोलल्यानंतर निरुपमा मात्र नाराज होते, कारण तिला बाहेर जाण्याची खूप उत्सुकता असते. तेव्हाच देविका पण तिचे काही ऑप्शन सांगते, ती कोल्हापूर किंवा पन्हाळा असे काही ऑप्शन सांगते, तेच घरातल्यांना सगळ्यांना पटतात. तेव्हा सुधाकर हा सगळ्यांना म्हणतो की हां बरोबर, ही जे बोलते ते बरोबर आहे, आपण तिथेच जाऊया. तेव्हा रिया आणि रवी हे खुश होतात, म्हणतात बरं झालं आता आम्ही जे ठरवतोय ते होणारच आहे आणि खुश होतात. तेव्हा सुधाकर म्हणतो की हां बरोबर आहे, आता आपला प्लॅन ठरलेला आहे, त्याप्रमाणे आपण जायचं आहे. तेव्हाच आजी म्हणते की मी आता 2 दिवसापूर्वी तीर्थयात्रेला जाऊन आले, तर मला परवा परत येणं शक्य नाही, तर मी घरीच थांबते. तेव्हा मीरा ही आजीकडे बघत असते आणि ती सुद्धा विचार करू लागते.
तेव्हा आजी म्हणते की तुम्ही जाऊन या, मी घरीच बसेन, मला काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही एन्जॉय करा, मला काही जमणार नाही. तेव्हा देविका म्हणते की ठीक आहे, आम्हाला चालेल असं ती म्हणते. आणि नंतर मग निरुपमाला तर मनातल्या मनात खूप आनंद होत असतो, कारण का आजी येणार नसते म्हणजेच तिला एन्जॉय करायला भेटणार असतं. आणि असे सगळं बोलणं चालू असताना आजीला मात्र खूप आनंद होत असतो की सगळे कुटुंब हे एकत्र जात असतं त्यामुळे. आणि तेव्हाच मीरा म्हणते की तुम्ही सगळे जा, मी आजीसोबत थांबते, कारण माझा तसाही मूड नाही आहे. तेव्हा रिया आणि रवी बाकी सगळे घरातले हे आश्चर्यचकित होतात आणि ते बोलतात असं नको करू, तू सुद्धा चल. तेव्हा सुधाकर म्हणतो मीराला की अगं काय झालं, तू असं नको ना करू, तूही चल, आता सगळा विषय सोड झालेला. तेव्हा सत्याला मनातल्या मनात समजत असतं की हे सगळं आपल्यामुळे होत आहे आणि आपल्यामुळेच ती येत नाही आहे. इकडे मात्र रिया आणि रवी खूप नाराज झालेले असतात की मीराचं बोलणं ऐकून त्यांना खूप वाईट वाटत असतं. तेव्हा मीरा म्हणते की अजून तिकडे काही नको म्हणून मी आत्ताच येत नाही, तिकडे परत काहीतरी झालं तर मला परत वाईट वाटेल. त्याच्यानंतर आजी ही सुधाकरला सांगते, अरे मीरा ना सत्यामुळे नाराज आहे. तेव्हा सत्या मनातल्या मनात दुःखी होतो की आपल्यामुळे ही येण्यासाठी नकार देत आहे. तेव्हा रवी आणि रिया हे मीराला म्हणतात की असं नको करू, तू सुद्धा चल, तू सुद्धा तेवढीच महत्त्वाची आहेस. तेव्हा रवी हा चिडून सत्याला म्हणतो की अरे तू नक्की काय केलं आहेस ते मला सांग, जेणेकरून मीरा यायला मागत नाही आहे. तर त्याच्यानंतर रिया म्हणते की सत्यादादा मला काहीच माहीत नाही, तू काहीही कर पण मीरा मात्र आलीच पाहिजे, तू तिला कसं पण मनव, पण ती उद्याच्या पार्टीला मला पाहिजे, मला तेव्हा सगळे घरातले पाहिजे, असे रिया सत्याला म्हणते. तेव्हा सत्या तिला म्हणतो की हो मी मनवतो मीराला, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. तेव्हा रिया म्हणते हां ठीक आहे, तू तिला मनव आणि आपण सगळे एकत्र मिळून जाऊया, खूप एन्जॉय करूया. तेव्हा रिया आणि रवी घरातल्यांसोबत खूप एन्जॉय करण्यासाठी खूप एक्सायटेड असते आणि खूप आनंदात असतात. त्याचबरोबर आणि तिकडे निरुपमा मात्र तिच्या रूममध्ये बॅग भरायची तयारी चालू असते. तेव्हाच ती खूप मोठी बॅग भरत असते. तेव्हा सुधाकर तिथे येतो आणि तिला म्हणतो की अगं आपण जर 2 दिवसासाठी चाललो आहे तर तू एवढी बॅग का भरतेस? आणि सुधाकर तिच्याकडे आकस्मिक नजरेने बघत असतो आणि तिला म्हणत असतो की एवढे कपडे भरायची गरज नाही, आपण फक्त 2 दिवसासाठी चाललो आहे, थोडेसे कपडे घे आणि मग जाऊ. तू एवढे कपडे घेतलेस तर आपण करणार तरी काय एवढ्या कपड्यांचं? तेव्हा सुधाकरला निरुपमा म्हणते की आओ बायकांना कपडे लागतात, माझे असे 3 दिवसाचे 3 सेट असणार आहेत, म्हणजे सकाळी निघायचा, दुपारी बदलायचा आणि परत रात्रीचे कपडे, असे माझे सेट असणार आहेत. तुम्ही तर मला कुठे बाहेर नेलं नाहीत, आता सून नेते तर असू दे, माझी जी हौस मौस आहे ती मला करू दे. आणि फिरायला जाताना एवढे कपडेच तर लागतात, बायकांची हौस असते ती पूर्ण करू दे. तेव्हा त्याच्यानंतर ती त्याला खूप बोलते. तेव्हा सुधाकर म्हणतो की अगं आपण फिरायला चाललो आहे, कुठे फॅशन शोला नाही, आपण फिरणार की फक्तच कपडे बदलत बसणार.
तेव्हा सुधाकर हा तिला म्हणतो की बरं ठीक आहे, तू एवढं म्हणतेस तर ठीक आहे, पण आता तुझी बॅग भरत आहेस तर त्याचबरोबर माझीसुद्धा बॅग भरून घे ना, तुझ्या बॅगेमध्ये दोन माझे कपडे टाक ना. तेव्हा निरुपमा म्हणते की नाही नाही, माझी बॅग आता फुल झालेली आहे, तुमच्या बॅगेमध्ये तुम्ही काय टाकायचे ते टाका आणि मला थोडी इथे बॅग भरायला मदत करा. तेव्हा सुधाकर हा म्हणतो की ही अशी काय माझा काहीच करून देत नाही. त्याच्यानंतर निरुपमा म्हणते की चला चला पटकन करा, माझे जे काही सामान आहे ते मला करायला मदत करा. तेव्हाच ती त्याच्याकडून काही गोष्टींची मदत घेते आणि बॅग भरायला चालू करते. तेव्हा सुधाकर हा तिला काही वस्तू देतो, बॅग भरायला तिच्याशी मदत करतो आणि ते दोघं मिळून एक बॅग भरायला चालू करतात. तेव्हा निरुपमा ही बॅगेमध्ये पावडर, टिकल्या, नेलपेंट असे सगळे काही परफ्यूम वगैरे एवढे सगळं ती त्याच्यामध्ये भरत असते आणि सगळं आपला मनपसंती सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये टाकत असते. आणि बॅग भरून झाल्यावर ती सुधाकरला म्हणत असते की अहो तुम्ही पण भरून घ्या बॅग, म्हणजे तुमची पण होऊन जाईल तयारी आणि मग आपल्याला जायला आपण मोकळे, असे ती बोलून ते लोकं निरुपमाची बॅग लावायला घेतात. तेव्हा बॅग मात्र लागत नसते. तेव्हा सुधाकर म्हणतो की अगं एवढे काय भरलं आहेस बॅगेमध्ये की बॅग लागतच नाही आहे. तरी पण निरुपमा म्हणते की एवढे काय भरले नाही आहे, नॉर्मलच कपडे टाकले आहेत आणि ते एकदम दोघे मिळून बॅग लावून टाकतात. मात्र इकडे दुसरीकडे सत्या आणि मीरा आपल्या रूममध्ये एकत्र असतात, पण ते एकमेकांशी काहीच बोलत नसतात, कारण सत्याला भीती वाटत असते की मीरा आपल्यावर ओरडेल आणि आपण तिला मनवायचे कसे हा विचार तो करत असतो. तेव्हा सत्या हा बॅग भरायची तयारी करत असतो आणि त्याचबरोबर तो त्याच्यासोबत त्या मीराचेसुद्धा ड्रेस वगैरे भरत असतो. तेव्हा मीरा त्याच्याकडे रागाने बघते. तेव्हा सत्याला वाटतं की तिला ड्रेस नको आहे, तिला साडी पाहिजे आहे, म्हणून तो कपाटातून साडी काढतो आणि भरू लागतो. तेव्हाच मीरा ही त्याला म्हणते की काय चालले आहे तुमचे नक्की? तेव्हा सत्या म्हणतो की कुठे काय, काहीच नाही, मी तर बॅगच भरत आहे, असे बोलून तो मान खाली घालतो. तेव्हा मीरा म्हणते की तुमची बॅग भरत आहात ना, तर त्याच्यामध्ये माझे कपडे का भरत आहात? तेव्हा सत्या म्हणतो की अगं जर मी माझ्या बॅगमध्ये माझ्या कपड्यासोबत तुझे कपडे भरले तर तुला काय प्रॉब्लेम आहे का? तेव्हा मीरा म्हणते की हो, पण माझ्या साड्या कशाला घेत आहात? तेव्हा सत्या म्हणतो की मला लागतात, मला तुझी आठवण येईल, कारण का तू येत नाही आहेस ना, त्यामुळे मला तुझी आठवण येईल, त्यासाठी मी साड्या घेत आहे. तेव्हा मीरा म्हणते की तुम्ही काय तिथे जाऊन माझ्या साड्या नेसणार आहात का, तर माझ्या साड्या घेऊन जातात. तेव्हा सत्या म्हणतो की नाही अगं तू आली असतीस तर बरं झालं असतं, तू येत नाही आहेस ना म्हणून मी तुझ्या साड्या घेत आहे. तेव्हा सत्या हा मीराचे कानातले झुमके वगैरे सगळे घेत असतो. तेव्हा मीरा म्हणते की आता हे कशाला घेऊन जात आहात, हे सुद्धा तुम्हाला तिथे घालायचे आहेत का? तेव्हा सत्या म्हणतो की नाही, तू जेव्हा बोलत असतेस तेव्हा तुझे हे झुमकेसुद्धा हलत असतात, त्यामुळे मला तुझी खूप आठवण येईल, त्यामुळे मी हे तुझे ज्वेलरी पण घेऊन जात आहे.
तेव्हा सत्या म्हणतो की अगं मीरा, तू विचारसुद्धा करत नाही शकत एवढं मी तुझी आठवण काढणार आहे, तू चल ना माझ्यासोबत, कशाला एवढी नाराज राहत आहेस. तेव्हा मीरा म्हणते की तुम्हाला माझी एवढीच आठवण येत असेल तर तुम्हीसुद्धा जाऊ नका ना, तुम्हीसुद्धा माझ्यासोबत थांबा. तेव्हा सत्या म्हणतो की अगं तुला माहिती आहे ना मला तुझ्यासोबत फिरायचे आहे, तर तू असे नको बोलू, तूसुद्धा चल ना, तू आता राग सोड आणि तू माझ्यासोबत चल ना. तेव्हा मीराही विचार करत बसते की तिचा राग हा कसा शांत होईल हा ती बघत असते. आणि तेव्हाच ती खूप मनातल्या मनात विचार करत असते की मी जाऊ का नको जाऊ असं ती म्हटल्यावर तेव्हा सत्या म्हणतो की अगं मी हे सगळं जे केलं ते फक्त चांगल्या गोष्टीसाठी केलं आणि त्याला चांगली अद्दल घडावी ह्यासाठी केलं, तर तू त्या गोष्टीचं सोड ना आणि तू माझ्याशी नीट बोल ना. तेव्हा मीरा म्हणते की ठीक आहे, बरोबर बोलताय तुम्ही. तेव्हा सत्या म्हणतो की शिक्षा म्हणून मी आता बेडूक उड्या मारतो. आणि असा बेडूक उड्या मारत असताना तिथे रिया येते आणि ती खूप घाबरते, तिला समजतच नाही की हे काय चालू आहे. तेव्हा रिया सत्याला म्हणते की अरे दादा, तुझं चालू काय आहे, असं का करत आहेस? तेव्हा सत्या म्हणतो की अगं नाही, ही मीराच्या कानाची फिरकी ना इथे पडली आहे, ती आम्ही शोधत आहोत. तेव्हा रिया म्हणते की फिरकी? तेव्हा सत्या म्हणतो कानाच्या मागची जी फिरकी असते ना ती पडली आहे, ती आम्ही शोधत आहोत आणि ती सापडली ना तर बरं होईल. तेव्हा मीरा म्हणते की असे काहीच नाही आहे, हे काही पण सांगत आहेत, असे काहीच करत नाही आहेत. तेव्हा रिया म्हणते हां म्हणजे नक्कीच उड्या मारत आहेत. आणि त्याच्यानंतर रिया ही मीराला म्हणते की तू हे माझे दोन कपडे तुझ्या बॅगेमध्ये ठेवशील का? तेव्हा मीरा हां म्हणते. आणि त्याच्यानंतर रिया म्हणते की मला मीरा वहिनींनी आधीच सांगितलं होतं की ती माझ्यासोबत येणार आहे, तरी पण तू दादा तिचे सगळा राग हा तिचा घालव आणि तिला तू उद्या घेऊनच ये. तेव्हा सत्या हा खूप खुश झाला असतो आणि तेव्हा तो मीराला म्हणतो की तू मला का सांगितलं नाहीस की येणार आहे म्हणून. तेव्हा मीरा म्हणते की मी जर तुम्हाला सांगितलं असतं तर मला कळलंच नसते की माझा नवरा मला मनवण्यासाठी काय काय करतो. तेव्हा मीरा ही सत्याला म्हणते की तुम्ही जे केलं ते बरोबर केलं, पण तुम्ही करण्याची पद्धत ही थोडी चुकीची होती की आपण कोणाशी पण एवढं वाईट वागू नये, त्याला अद्दल घडवायची आहे मान्य आहे, पण अशी चूक करू नये, एका दुश्मनाशी सुद्धा अशी चूक करू नये. तेव्हा सत्या म्हणतो की हो तुझं बरोबर आहे, मी असं परत करणार नाही. आणि तेव्हाच मीरा ही सत्याला एक एक साडी काढायला सांगते आणि त्याला बॅगमध्ये भरायला सांगते आणि त्याच्याकडूनच ती आनंदाने बॅग भरून घेते आणि दोघं हसत गप्पा मारत आनंदाने बॅग भरतात. इकडे मात्र पंकज आणि देविका, तेव्हा पंकज हा रागाने सगळी बॅग ही आपटत असतो आणि बॅगमध्ये रागारागाने कपडे भरत असतो. तेव्हा देविका म्हणते की अरे जरा हस ना, प्रेमाने भर. तर तेव्हा पंकज म्हणतो की अगं तू अशी कशी बोलू शकते, त्या सत्यामुळे माझी नाचक्की झाली आणि आता त्याच्यासोबतच फिरायला जायचं आहे, माझा अजिबात मूड नाही आहे, कारण का माझे 14 लाख रुपये तर मिळालेच नाही आणि आता माझा जॉबसुद्धा जाणार आहे, किती टेन्शन आहे हे तुला मी कसं सांगू.
तेव्हा देविका म्हणते की तू नको टेन्शन घेऊ, माझ्याकडे एक प्लॅन आहे जेणेकरून तुझे प्रॉब्लेम हे सगळे सॉल्व्ह होतील. तेव्हा देविका ही त्याला तिच्या मनातला प्लॅन सांगू लागते आणि सांगत असताना पंकजला खूप आनंद होतो आणि पंकजला तिचा जो प्लॅन आहे तो पटतो आणि ते दोघं खूप खुश होतात आणि त्यांच्या आतमध्ये मनातल्या मनात खूप काही विचार चालू असतात आणि ते एकमेकांना सांगत असतात. तेव्हाच पंकजसुद्धा विचार करतो की देविकाने जे सांगितलं आहे ते अतिशय बरोबर आहे आणि तेव्हा तो देविकाला म्हणतो की देविका, तू इतकी हुशार आहेस असे कधी वाटले नव्हते. तेव्हा संध्याकाळी सगळ्यांची जाण्याची वेळ होते आणि तेव्हा सगळे जाण्यासाठी निघतात. आणि तेव्हा सत्या हा आजीला म्हणतो की आजी, हे कुठे राहिले सगळेजण? तेव्हा आजी म्हणते आज ह्यांचा जाण्याचा प्लॅन आहे का नाही काय माहिती. तेव्हा सत्या हा सगळ्यांना ओरडून बोलतो की अरे चला लवकर लवकर, गाडी वगैरे सगळी आलेली आहे, आपल्याला पटकन निघायचं आहे कारण का उशीर होत आहे. सत्याचे हे बोलणं ऐकल्यानंतर निरुपमा मस्त छान तयार होऊन डोक्यावर टोपी, ड्रेस वगैरे गॉगल लावून येत असते आणि एकदम आनंदित असते की तिने पहिले कधी कधी केलेले नसते ते सगळं ती एन्जॉय करत असते, त्यामुळे ती येते. त्याच्यानंतर सुधाकरसुद्धा टोपी, गॉगल, छान टी शर्ट वगैरे घालून येत असतो आणि ह्या दोघांना असं छान तयार झालेलं बघून आजीसुद्धा खूप खुश होते आणि तिला आनंद होतो की किती छान तयार झाले आहेत. त्याच्यानंतर एक एक करून घरातले सगळे येऊ लागतात, म्हणजेच की पंकज, रिया, रवी, देविका असे सगळे मस्त छान नटून थटून आपल्या वेस्टर्न लुकमध्ये येऊ लागतात. आणि ह्यांना असं छान तयार झालेलं बघून सत्या म्हणतो की अरे वा, एकदम भारीच, तुम्ही तर खूप छानच तयार झाले आहात. आणि त्यांना बघून त्याला खूप आनंद होतो. त्याच्यानंतर रिया ही मात्र खूप खुश असते कारण तिने बनवलेला प्लॅन हा सक्सेस झालेला असतो आणि तिला खूप आनंद होत असतो. त्याचबरोबर निरुपमासुद्धा खूप खुश असते कारण ती तयार झाली असते आणि तिला फिरायला जायचा खूप आनंद होत असतो. तेव्हा आजी म्हणते की एका एकपेक्षा सगळे भारी भारी दिसत आहात असे म्हटल्यानंतर सगळ्यांना खूप आनंद होतो. तेव्हा देविका एकदम खुश होऊन म्हणते की आई बाबा, तुम्ही इतके सुंदर दिसत आहात की काय सांगू आणि खूप छान दिसत आहात. तेव्हा रियासुद्धा म्हणते की हो, खूपच छान दिसत आहात, एकदम भारी. असं म्हटल्यानंतर आजी म्हणते की हो, तिच्याबरोबरच सगळेच जण भारी दिसत आहात आणि आता जाण्याची तयारी करा. तेव्हा सत्या म्हणतो की हो, सगळेजण एकदम खूप सुंदर दिसत आहात, असं जसं की सगळेजण आपण मस्त फिरायला चाललो आहोत असे पटत आहे. ते म्हटल्यानंतर आजीला फार आनंद होतो की सगळेजण असे तयार झाले आहात. त्याच्यानंतर रियासुद्धा खूप खुश असते आणि त्याचबरोबर वेदिका ही थोडी नाराज असते कारण तिला सत्याचा प्रचंड राग येत असतो. कारण सत्या हा पंकजशी जसा वागला असतो तो तिच्या मनामध्ये राग असतो आणि सत्या मात्र इकडे निरुपमाची थोडीशी टिंगल करत असतो, तिची थोडी मज्जा घेत असतो. आणि तेव्हा निरुपमा म्हणते की अरे, श्रीमंत लोक जेव्हा पिकनिकला जातात तेव्हा ते असेच तयार होतात. तेव्हा सत्या तिच्याकडे आश्चर्याने बघत असतो आणि म्हणत असतो की तिचं ठीक आहे, पण बाबा तुम्ही का असे तयार झाले? तेव्हा सुधाकर म्हणतो की अरे, ती माझी अर्धांगी आहे, ती जे म्हणेल तसे मला करणं आहे आणि तिने केलं त्यामुळे मी करत आहे. आणि फिरायला जाताना थोडंसं असं नटलं तर काही होत नाही, उलटं आनंदच होतो आणि आयुष्य हे आपल्याला आनंदाने जगायचं आहे असे बोलून ते लोकं हास्यविनोद करतात. तेव्हा सत्या बोलतो, अगदी बरोबर आहे, छान वाटत आहे, तसं किती काही झालं तरी तुम्ही दोघे खूप छान वाटत आहात. तेव्हा या सगळ्यांना असं बघून आजी मात्र मनातल्या मनात खूप खुश होत असते आणि ती हसत असते. तेव्हाच परत पंकज आणि देविका म्हणतात की तुम्ही दोघे खूप सुंदर दिसत आहात, एकदम भारी झकास असं ती बोलते. आणि त्याच्यानंतर सगळेजण म्हणतात की चला चला. तेव्हा रिया म्हणते की अरे थांबा, मीरा वहिनी तर अजून आलेली नाही आहे. आणि तेव्हा सगळेजण मीराला बोलवतात. तेव्हा आजीसुद्धा मीराला हाक मारते आणि रिया म्हणते की अरे बापरे, मीरा वहिनी तर राहिल्या. आणि ती खूप एक्सायटेड असते मीराला घेऊन जाण्यासाठी आणि ती मीराला आवाज देत असते. तेव्हाच निरुपमा म्हणते की ना प्रत्येक वेळी ह्या मीराचे असेच असते. तेव्हा निरुपमा ही मीराबद्दल वाईट बोलू लागते की ह्या मीराला ना नेहमीच महत्त्व लागतं, ती ना खूप स्वतःला ग्रेट समजते. असे बोलल्यावर सुधाकर हा निरुपमाला बोलतो की असे काही नाही, तू जरा गप्प बस, उगाच वादाला कारण ठरू नकोस. तरी पण निरुपमा ही तिचं चालू असते. तेव्हा सुधाकर म्हणतो की तू जरा गप्प बस. ते बोलल्यानंतर सत्या बोलतो की हां निरुपमा, हे तुझं बरोबर आहे, धूमकेतूला जास्त महत्त्व दिलं पाहिजे. असं म्हटल्यानंतर देविका ही मात्र मनातल्या मनात नाराज होते, कारण तिला हे मीराबद्दल मान दिलेला तिला आवडत नसतो. तेव्हाच रिया म्हणते की तुम्ही सगळे थांबा, मी मीरा वहिनींना बघून येते. आणि तिला बघण्यासाठी रिया ही तिच्या रूममध्ये जाते. त्याच्यानंतर तेव्हा रिया येते आणि म्हणते की मीरा वहिनी तर रूममध्ये नाही आहे. असे ऐकल्यानंतर घरातल्या सगळ्यांना आता टेन्शन येतं. तेव्हा सुधाकर म्हणतो की मग गेली कुठे? असे बोलल्यानंतर त्याला खूप पण टेन्शन येतं. तेव्हा निरुपमा म्हणते की हिचं काय आहे, कुठे जायचं असेल तर हिची नाटकं असतात आणि हिला काहीच वेळेचं भान नाही आहे. असे बोलल्यानंतर देविकाला तर मात्र मनातल्या मनात आनंद होत असतो की मीराला कोणतरी बडबडत आहे. त्याच्यानंतर रिया म्हणते की नाही, इथेच कुठेतरी असेल, आपण लवकरात लवकर शोधूया तिला. आणि नंतर सगळे शोधायला लागतात. तेव्हा सुधाकर म्हणतो की अरे चला बघून घ्या पटापट, मीरा आहे तरी कुठे? असे बोलल्यानंतर सत्याला मात्र प्रचंड टेन्शन आलेलं असतं की मीरा गेली तरी कुठे. त्याला तिची फार काळजी वाटत असते आणि त्याला टेन्शनसुद्धा आलेलं.